हो बापू किती माग लागायला लावणार आहे हो. माग लागून भेटलेल्या गोष्टीबद्दल प्रेम नाही राहत अशी आई सांगते. आणि बापू सगळी पोरं नवीन कपडे घालून येते ती आणि मी अशी जुनी पाणी घालून जाऊ होय.
अरे गरिबी काय आहे ही फाटकी कपडे घातल्याशिवाय कळत नाही.
आईला ही कोण रे?
अरे ही वी ही तर सरपंच पोरगी.
दुसरं कोणी सांगायला तू कसा आहेस आणि मी त्याच्यावर विश्वास ठेवायला एवढी एडी आहे का रे मी?
राधा.
जरा साचा पाडा म्हणून दाखव की मला.
बापू आता नको, आता आम्ही अभ्यासाला बसणार आहे, परत बघू.
का रात्र झाली म्हणजे पाडा आठवत नाही वय?
तू घावलं कुठल्या तर पोरगीकडे बघताना मग तुला दाखवतो.
ए काय दाखवणार आहे दिग्या ही विहिरीत पाऊस का ना काल तो मी सगळं बघितलंय चिंगडे रे.
चोरी करतोस होय? हं?
अहो साहेब मी नाही केली चोरी. विश्वास ठेवा साहेब मी नाही केली चोरी.
अरे अरे विश्वास काय ठेवा चोरी करतोय वरण विश्वास ठेवा म्हणतोय.
ए राधे या डापण्यावर बोलायचं नाही कळलं का? हे तुला लास्ट सांगतोय नाहीतर मी भावना नाव सांगणार कळलं का?
लांब जायचं म्हणून कोणी लांब जात नाही रे, लांब जायला कारण शोधतात.
माझी आई मला रोज काहीतरी डब्याला गोड देते. आज तू हा लाडू खा.
आणि मला विसर.
तुम्हाला एक वचन दे, तुम्हाला कधी सोडणार नाही ना.